नमस्कार, मी dnayanesh more. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठीला घेऊन जो वाद सुरू आहे, जो हिंदी सक्तीचा प्रश्न होता, तो एका निर्णायक टप्प्यावर आलेला आहे आणि मराठीच्या विरोधात किंवा ओव्हरऑल म्हणू शकतो आपण महाराष्ट्राच्या विरोधात एक कुठे ना कुठेतरी शांत ठिकाणी परंतु मोठ्या आवाजात एक छोटं कारस्थान सुरू आहे. त्याला आपण म्हणू शकतो की कट, ट्रॅप टाकण्यात येत आहे. तर तो कुणाकडून टाकण्यात येत आहे? त्यामध्ये काही महाराष्ट्रातील राजकारणी, काही पक्ष ज्यांचं मराठीला मारण्यात किंवा मराठीला कमी दाखवण्यात त्यांचं यश आहे, असे काही पक्ष, असे काही नेते आणि देशातला जो हिंदी मीडिया आहे तो. मुळात हे समजून घेतलं पाहिजे की ही लढाई हिंदी सक्तीची किंवा बळजबरी एखाद्याला मराठी भाषा बोलवण्याची नाही आहे किंवा एखाद्याला रस्त्यावरून उभं राहणं आणि त्याला म्हणणं की तुला मराठी येत नाही का, तुला महाराष्ट्रात स्थान नाही आहे, ही लढाई नाही आहे. तर ही लढाई डिफेन्स, बचावाची, प्रतिकाराची आहे. ही एक प्रतिक्रिया आहे. हा कुणावर लादलेला, सक्ती केलेला किंवा कुणावर बळजबरी केलंय किंवा कुणाला मराठी त्याच्या घरात जाऊन कोणीतरी असं सांगते की तू बोलच वगैरे नाहीये. मराठीचा सन्मान, मराठी शिकली पाहिजे, बोलली पाहिजे, यासाठी हे प्रयत्न सुरू आहे. हिंदीचा विरोध नाहीये. मुळात तर ही गोष्ट आधी आपण समजून घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट मी म्हटलं की हा एक प्रतिकार आहे, ही एक प्रतिक्रिया आहे. त्याचं हे कारण आहे की महाराष्ट्रातले सण संस्कृती जेव्हा लयाला जात होते, जेव्हा त्याचं स्वरूप बदल बदलत होतं, तेव्हा सुद्धा मराठी माणूस शांत राहिला. तेव्हा मराठी माणसाच्या संवेदना, तेव्हा मराठी माणसाची सहिष्णुता दिसत नाही. जेव्हा मराठी माणसाचे जॉब, खाजगीकरणातले जॉब असतील, मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक, नागपूर इथे गरजेपेक्षा, क्षमतेपेक्षा जास्त स्थलांतर होत होतं, जिथे सर्वसामान्य मराठी माणसाचा रोजगार हिरवला जात होता, तेव्हा मराठी माणसाच्या संवेदना, सहिष्णुता, त्याचा उदारपणा, मोठेपणा दिसला नाही. तिथेही मराठी माणसाला जेव्हा तेव्हा नाही म्हटलं कोणी की हा महाराष्ट्र असेल किंवा मराठी भाषिक लोक आहेत, हे जगातील उदार लोक आहेत, सहिष्णू लोक आहेत, खूप मनाचे मोठे लोक आहेत, असं तर तेव्हा कोणी म्हणत नाही. जेव्हा त्याची भाषा ही सार्वजनिक स्तरावरून गायब होत चालली होती, लुप्त होत चालली होती, मराठी शाळा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती, मराठी चित्रपट हे मृतावस्थेत जात होते, मृतावस्थेत नाही पण तू लयाला जात होते, त्यांचं बोलण्याचं प्रमाण, व्यवहारातलं म्हणजे आपण ज्याला म्हणतो सार्वजनिक ठिकाणी मराठी भाषा बोलण्याचं प्रमाण कमी होत होतं, या सर्व गोष्टी होत होत्या. त्याचं कुणी ना कुणीतरी कारण असेलच ना. म्हणजे उत्तर भारतातील लोक लोकांचं स्थलांतर असेल, मराठी माणसाची थोडी बोटचेपी भूमिका असेल, असे वेगवेगळे जरी कारण असले, परंतु जेव्हा ह्या सर्व गोष्टी त्याला दिसायला लागल्या, मुंबईमध्ये होत असलेलं अतिक्रमण, भाषिक अतिक्रमण, त्याच्या जॉब, त्याच्या वर्चस्वावर, त्याच्या अस्मितेवर होत असलेलं अतिक्रमण, हा त्याचा प्रतिकार आहे. हा हिंदीचा द्वेष नाही आहे किंवा हिंदीबद्दलचा राग नाही आहे, तर हा एक काय म्हणू आपण त्याला, जी दबलेली अस्मिता होती ती बाहेर येते. ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे मुंबईने, महाराष्ट्रातील मराठी माणसाने, महाराष्ट्रातील आहे की बाहेरचा आहे असा कोणताच विचार न करता देशातले असंख्य स्टार मोठे केले, नेते मोठे केले, भाषेच्या पलीकडे जाऊन, राज्याच्या पलीकडे जाऊन त्यांना प्रेम दिलं. मग ते क्रिकेटर असो, कलाकार असो, लेखक असो, पत्रकार असो, कुणीही असो, त्यांना त्यांची भाषा विचारली नाही. म्हणजे एवढा संवेदनशील प्रदेश, एवढे सहिष्णू, एवढे सहनशील लोक, मनाने उदार, प्रवृत्तीने सजग आणि एवढे सगळं करत असताना सुद्धा जर त्याच्यावर आता भाषिक दहशतवादाचा, काही काही तर लोक म्हणतायत की ही एक राक्षसी प्रवृत्ती आहे. अरे महाराष्ट्रामध्ये जर मराठी बोलण्याची विनंती करायची नाही, कोणत्या राज्यात जाऊन करायची? आणि प्रत्येक त्या संविधानही सांगतो आणि नैसर्गिकदृष्ट्या किंवा संविधानिकदृष्ट्या जरी विचार केला तरीही आपली जी रचना झालेली आहे, भाषावार प्रांत रचना असेल, जी आपली केंद्र आणि राज्याची जी रचना आहे, संघरचना असेल, तर त्यानुसार सुद्धा प्रत्येक राज्यामध्ये एक ऑफिशियल लँग्वेज आहे आणि असं ग्राह्य धरलं गेलेलं आहे, असं समजवण्यात येतं की त्या राज्यामध्ये जी ती भाषा वापरली गेली पाहिजे. परंतु आता हिंदी मीडियामध्ये जे सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये गुंडागर्दी, असहिष्णु मराठी भाषिक, दादागिरी, गुंडगर्दी, भाषिक दहशतवाद, प्रदेशवाद, म्हणजे एका मोठ्या झाडाखाली राहताना छोटे छोटे झाडं आपण ज्याला म्हणतो की त्यांचं सुद्धा एक वेगळं अस्तित्व राहतं, त्याच्या छत्रछायेखाली ते दबून जात असले पण तरी ते सुद्धा त्यांचं वेगळं राज्य असलं. देश नावाची कन्सेप्ट असेल, राष्ट्रवाद असेल किंवा आपण ज्याला देशप्रेम म्हणत असतो, ह्या ही सुद्धा एक व्यापक आणि मोठी गोष्ट असली तरी सुद्धा प्रत्येक राज्याला, प्रत्येक व्यक्तीला त्याची भाषिक अस्मिता असेल, त्याची सांस्कृतिक अस्मिता असेल, जगण्याचा, जपण्याचा, ती जगण्याचा अधिकार आहे. किंवा असं म्हणू शकतो आपण की ते एक संविधानिक कर्तव्य सुद्धा आहे. कोणती भाषा बोलावी, कोणती भाषा बोलू नये, धर्म कोणता आत्मसात करावा कोणता नाही, जसं हे आहे ना, तर मग हिंदी भाषा कुठे ना कुठेतरी जेव्हा मराठी माणसाला वाटलं की आता पाणी हे आपल्या खांद्याच्याच वर नाही तर डोक्याच्या वरून जात आहे, तेव्हा सुद्धा हा माणूस प्रतिकार करायला लागला. मराठी माणसाच्या असं नाही आहे की त्याची अस्मिता, त्याच्या संवेदना ह्या व्हेंटिलेटरवर होत्या, त्या व्हेंटिलेटरवरून आता हळूहळू हळू जनरल वॉर्डमध्ये येतात, तेव्हा त्याला कळतंय की.